Chandrapur महानगरपालिकेत सत्ता समीकरणाला मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला आहे. महापौरपद भाजपकडे गेले असले तरी उपमहापौरपदावर ठाकरे गटाने बाजी मारत राजकीय ताकद दाखवून दिली आहे. या निकालामुळे चंद्रपूरच्या राजकारणात नवे समीकरण निर्माण झाले असून ठाकरे गटाचा हा विजय महत्त्वाचा मानला जात आहे. उपमहापौरपदासाठी झालेल्या निवडणुकीत ठाकरे गटाचे उमेदवार प्रशांत दानव आणि काँग्रेस समर्थित जनविकास सेनेचे उमेदवार पप्पू देशमुख यांना प्रत्येकी बत्तीस ते बत्तीस मते मिळाली. त्यामुळे सभागृहात एकच खळबळ उडाली. दोन्ही उमेदवारांना समान मते मिळाल्याने निकालाबाबत संभ्रम निर्माण झाला होता. अखेर नियमानुसार ईश्वर चिठ्ठी लकी ड्रॉ काढून निर्णय घेण्यात आला. या चिठ्ठीत ठाकरे गटाचे उमेदवार प्रशांत दानव यांचे नाव निघाले आणि उपमहापौरपदावर ठाकरे गटाचा झेंडा फडकला. चिठ्ठीच्या निर्णयानंतर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. महापौर भाजपचा असला तरी उपमहापौरपद ठाकरे गटाकडे गेल्याने महापालिकेतील सत्तेचा तोल साधला गेला आहे. येणाऱ्या काळात चंद्रपूर महानगरपालिकेतील निर्णय प्रक्रियेत ठाकरे गटाची भूमिका अधिक प्रभावी ठरणार असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. या अनपेक्षित निकालामुळे स्थानिक राजकारणात हालचालींना वेग आला असून आगामी काळात महापालिकेतील राजकीय संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.